नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत अशी मसाला वांग्याची रस्सा भाजी करणार आहोत. चवीला खूप छान लागते आणि करायलासुद्धा सोपी आहे. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहे. वांगी मी स्वच्छ धुवून घेतली. आता वांग्याचे असे हे काटे कापून घेऊ. वांगी कोवळी आहे तरीसुद्धा वांग्याचे असे हे काटे कापून घ्यायचे. नंतर वांग्याचं अर्ध देठ काढायचं आहे आणि वांग्याला मध्ये चीर द्यायची आणि आतून एकदा चेक करायचं कीड वगैरे नाही ना. आता वांगी पाण्यामध्ये ठेवूया म्हणजे काळी पडत नाही आणि उरलेली वांगी आपण अशीच कापून घेऊ. तर इथे मी सर्व वांगी कापून घेतलेली आहे. ही वांगी थोडा वेळ अशीच पाण्यात ठेवून देऊ. तोपर्यंत आपल्याला करायचं आहे वाटण. तर वाटणासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात पाव कप सुकं खोबऱ्याचं काप घेतलेले आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पाणी न घालता जाडसर वाटून घेऊ. तर इथे मी वाटण करून घेतलं. आता वांगी मी पाण्यातून निथळून घेतली आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि या वांग्यांना मीठ आतून चोळून लावायचं आहे म्हणजे वांगी अळणी लागत नाही. तर सगळ्या वांग्यांना आपण मीठ चोळून घेतलं. आता आपण वांगी तेलात परतून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण ही वांगी सोडणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तेलात परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. वांगी परतून घेतली, हलकासा रंग आलेला आहे. आता वांगी काढून घेऊया. आता त्याच कढईत फोडणीसाठी 3 ते 4 चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की घालायचे जिरे. जिरे पण छान फुलले की कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला कांदा आणि आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तर इथे कांदा छान परतला गेला. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडंसं मीठ घालूया आणि एखादा मिनटं छान परतून घेऊ. कांदा टोमॅटो छान परतून घेतला. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालूया आणि हे पुन्हा चांगलं 2 ते 3 मिनटं परतून घेऊ. आता वाटण आणि टोमॅटो परतून घेतलं. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि 2 चमचा कांदा लसूण मसाला घालूया. आता हे सुके मसाले चांगले परतून घ्यायचे आहे.
हे सुके मसाले करपू नये यासाठी थोडंसं पाणी घालूया. तर आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं त्याच भांड्यात पाणी घातलं आणि ते पाणी इथं घेतलेलं आहे. आता हे मसाले चांगले परतून घेऊ. तर मसाले पाणी घालून चांगलं परतून घेतले. आता यामध्ये तेलात परतून घेतलेले वांगी घालूया आणि वांगी मसाल्यांसोबत 2 मिनटं चांगले परतून घेऊ. आता वांगी मसाल्यांसोबत परतून घेतली. यानंतर गॅस कमी करू आणि यावर झाकण ठेवून याला 1 ते 2 मिनटं चांगलं वाफ देऊ. तर 2 मिनटं झाले, मस्त वाफ बसली आहे. मसाले या वांग्यामध्ये छान मुरले गेले. आता हे पुन्हा एकदा मिक्स करूया. यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. तर अशा भाज्यांना शक्यतो गरम पाणी करूनच घालायचं. तर तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता गॅस कमी करूया आणि यावर झाकण ठेवून वांगी शिजेपर्यंत किंवा 7-8 मिनटं वांगी शिजवून घेऊ. फक्त मध्ये मध्ये हलवून घ्यायचे म्हणजे वांगी एकसारखी शिजली जातील. तर बघू शकता वांगी व्यवस्थित शिजली आहेत. गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त मसाला वांगी रस्सा तयार झालेला आहे. भरल्या वांग्यापेक्षा काही वेगळा वांग्याचा प्रकार करायचा असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा, चवीला खूप मस्त लागते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.